साप्ताहिक आर्यव्रत व आर्यव्रत न्यूज मराठी यांच्या सोशल मीडिया माध्यमातून दर रविवारी वाचक श्रोत्यांकडून स्थानिक समस्या व सूचना मागवण्यात येतात. याच उपक्रमात शहागड येथील एका वाचकाने गोदावरी नदीवरील जुन्या पुलाशेजारी निर्माण झालेल्या अस्वच्छतेचा गंभीर प्रश्न उपस्थित केला. त्याची दखल घेऊन प्रतिनिधींनी सदर परिस्थिती समोर आणली आहे. अंबड तालुक्यातील शहागड गावालगत असलेला गोदावरी नदीवरील जुना पूल व त्यालगतचा रस्ता बायपास रोड सुरू झाल्यानंतर पूर्णतः दुर्लक्षित झाला आहे. परिणामी या परिसरात कचऱ्याचे ढिगारे, प्लास्टिक कचरा व सांडपाणी साचले असून तीव्र दुर्गंधी पसरली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. शहागड येथे भरत असलेल्या आठवडी बाजारातील घाण याच ठिकाणी टाकली जात असल्याने परिसरासह पवित्र गोदावरी नदीही प्रदूषणाच्या विळख्यात सापडत चालली आहे. प्रशासनाने तात्काळ साफसफाई, कचरा व्यवस्थापन व नियमित देखरेख करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.